हॅलो नमस्कार. खूप साऱ्या जणांची इच्छा होती की ताई आता सध्या ब्लाऊज काय असेल ते शेअर कर, शेअर कर. तर काही डिझाईन शेअर केलेले आहेत, पण आता तुम्हाला खास असे काही XL, double XL, mix remix असे ब्लाऊज मी तुम्हाला नक्की शेअर करेन. सगळ्यात पहिलं जसं जो मी घातलेला प्लेन ब्लाऊज, त्याच्याबद्दल भरपूर डिमांड असते की ताई त्या कलरबद्दल थोडंसं बोल किंवा त्यातले पॅटर्न दाखवते. एक पीस जो आहे तो तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हा बघा, याच्यावर जे आहे ते प्रिंटेड वर्क आहे. मी क्लिअर करते, हे जे आहे ते प्रिंटेड वर्क आहे. त्यामुळे या ब्लाऊजला तुम्हाला वाटलं तर तुम्ही क्लीन करू शकता, पण जास्त असं चोळू मोळू नका, तेवढंच वरचेवर जे आहे ते क्लीन करा. हा ब्लाऊज जो आहे तर सिंगल घेतला तर 250ला बसणार आहे, कारण मी घातलेला आहे बघा अशा पद्धतीने आहे. डबल एक्सेल साईज जी आहे ती मी तुम्हाला शेअर करत आहे. ही फक्त ओनली डबल एक्सेल, एक्सेलवाल्यांची नाही, तुम्ही याला फिटिंग करून वापरू शकता, पण हा ओनली डबल एक्सेल साईज आहे. तर अशा पद्धतीनं हा पुढचा गळा आहे, हा पाठीमागचा गळा आहे. अंगाला एकदम व्यवस्थित ब्लाऊज बसतो, कुठेही पडत नाही, घसरत नाही आणि स्ट्रेचेबल आहे. आता मी घातलेला आहे या हिशोबाने बघा, स्ट्रेचेबल आहे. तर असो, हा एक ब्लाऊज आहे, हा 250 रुपयाला. हा साडी बरोबर जर घेतला, म्हणजे आता कुठलीही साडी, बरेच जण म्हणतात साडी कोणती घ्यायची, तर तसं नाही, तुम्हाला कुठलीही आवडेल आपल्या चॅनलची ती साडी आणि ह्या जर ब्लाऊज घेतला तर तुम्हाला हा जो ब्लाऊज आहे हा 200ला बसणार आहे. पण जर तुम्ही सिंगल ब्लाऊज घेतला तर 250 रुपयाला. त्यातला पुढचा जो कलर आहे हा आहे मोरपंखी कलर. हा बघू शकता, हा आहे मोरपंखी कलर. खूप सुंदर कलर आहे, खूप सुंदर पॅटर्न आहेत. आणि सिंपल असे ब्लाऊज एक 2-3 ब्लाऊज जर घेतले तर आपल्या बऱ्याचशा साड्यांवरती चालतात. आता बाकीचे कलर दाखवते तुम्हाला. तर हा आहे गोल्डन कलर, हा गोल्डन कलरचा ब्लाऊज येतो. हा बघू शकता, हा आहे फेंट असा जांभळा कलर, हा पिवळा कलर येतो आणि हा जो आहे तो फेंट असा ग्रीन किंवा पिस्ता कलर म्हणू शकता. हा आहे पिस्ता colour. Only XL size golden colour दाखवत आहे, फक्त एक्सल, डबल एक्सल नाही तर एक्सल मध्ये हा गोल्डन पॅटर्न आहे. हा 300चा ब्लाऊज आहे. याला वर्क बघू शकता, खूप सुंदर असं वर्क आहे. यातले ब्लाऊज खूप गेले, खूप म्हणजे खूप. कापड जे आहे ते लायक्रामध्ये कापड येत आहे, स्ट्रेचेबल आहे, त्यामुळे अगदी आरामात बसतं. XL size golden colour. पुढचा पण पॅटर्न जो आहे तो एक्सल साईज आहे, ओनली एक्सल साईज. तो बघू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. हा फक्त आणि फक्त एक्सल साईजवाल्यांनीच बुकिंग करावा. साईज तुमची तुमच्या टेलरला विचारून घ्या ताईनो. तर हे बघू शकता, याचं वर्क जसं गोल्डन आहे ना त्यातलाच हा एक्सेल मध्ये आहे. का तुम्ही बघू शकता, फिनिशिंग बघू शकता. ही चोळा मोळा काही करा, काही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा, फक्त साईज बघून घ्या.
एक्सेलवाल्याने हा ब्लाऊज 300 रुपयामध्ये बुकिंग करायचा आहे. दोन एकत्र जर घेतले तर तुम्हाला 550, साडी बरोबर जर घेतला तर 250ला मिळणार आहे. तर पुढचा जो सुंदर असा पॅटर्न जो आहे तो आहे एक्सेल आणि डबल एक्सेल. आज दोन साईजवाल्या ताई बुकिंग करू शकतात. एक्सेलवाल्या ताईंनी सुद्धा हा बुकिंग करावा, एक्सेलवाल्या ताईंनी सुद्धा ही बुकिंग करायची आहे, डबल एक्सेलवाल्या ताईंनी सुद्धा ही बुकिंग करायची आहे. डिझाईन बघू शकता, वर्क बघू शकता आणि काही जे कलर आहेत ते अजून येत आहेत बनवून, त्यामुळे हे जे आहेत ज्या ताईंना आवडले त्यांनी पटापट बुकिंग करावं. पुढचा जो कलर आहे फक्त आणि फक्त एक्सेलवाल्या ताईंसाठी आहे. डार्क असा bottle green colour, only XL ताई. बॉटल ग्रीन कलर स्ट्रिचेबल, जसं मी म्हणलं की लायक्राचे टोटली माझ्याकडचे ब्लाऊज आहे ते स्ट्रिचेबल आणि लायक्रामधले आहेत, त्यामुळे कुठेही ते लवकर खराब होत नाहीत, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. साईज एक्सेलवाल्या ताईंसाठी. तर चला हा सुद्धा जो ब्लाऊज आहे तो तुम्हाला 300 रुपयामध्ये. पुढचा जो कलर आहे तो आहे ओनली एक्सेल ताई, <laughs> एक्सेल ताईंसाठी आहे हा मरून कलर, जबरदस्त मरून कलर. तर हा बघू शकता, हा मरून कलर आहे आणि डार्क मरून मध्ये येतो बरं का, हा डार्क मरून मध्ये येतो. बघा हे फिनिशिंग जवळून बघा, एकदम प्रॉपर बारीक असं धाग्या दोऱ्यातनी काम केलेलं आहे. आणि मी मगाशी पण जसं म्हणलं तसं की ब्लाऊजची शिलाईच तेवढी आहे, त्या बदल्यात ब्लाऊज मिळतो असं. चला आता हा पाहिजे असेल तर एक्सेलवाल्या ताईंनी बुकिंग करू शकता. हा डबल एक्सेल आणि एक्सेल दोन्हीमध्ये पण तुम्हाला मिळेल. तर हा बघू शकता वर्क बघा ताईनो, पूर्ण ब्लाऊज जो आहे तो भरलेल्या वर्कचा ब्लाऊज तुम्हाला मिळतो. मस्त बसतोय ना, हा पूर्णपणे भरीव वर्कचा ब्लाऊज आहे. याची प्राइस किती तर तेवढीच 300 रुपयालाच तुम्हाला हा ब्लाऊज जो आहे तो मिळणार आहे. बघा तुम्ही हे लाइनिंगचं टिकली वर्क आहे, बारीक असं आखीव रेखीव काम आहे. याला सुद्धा धुमसा धोपटा काही करा काही फरक पडत नाही. बॅक साईडला पण डिझाईन आहे, फ्रंटला पण डिझाईन आहे. ही साईज तुम्हाला एक्सेल आणि डबल एक्सेल दोन्हीमध्ये पण मिळेल. दाखवते तुम्हाला, हे बघा साईज आहे इथं एक्सेल आणि डबल एक्सेल. जो आहे तो शेवाळी कलर, जो ग्रीन शेवाळीमध्ये येतो. तर ज्या ताईंकडे अशी साडी आहे आणि त्याच्यावरचा ब्लाऊज जो आहे जर नसेल किंवा काय प्रॉब्लेम आले असेल किंवा शिवायचा नसेल तर अशा पद्धतीनं तुम्ही कॉन्ट्रास्ट करून हे वापरू शकता किंवा अशा साड्यांना तुम्ही मॅचिंग करू शकता. ब्लॅक कलर, ब्लॅक कलरवर तर असलं कुठलंही वर्क असू दे उठूनच दिसतं. बघा काय जबरदस्त पीस दिसतो ना. आणि जसं मी मगाशी पण म्हणलं की 300 रुपयाला काय येते, काढून लगेच बुकिंग करा, नाहीतर मग कसं होते कलर गेले की बऱ्याच जणींना सोल्ड आउटचे मेसेज जातात आणि म्हणतात मग काय ताई असं का, कारण ब्लाऊजला डिमांडच भरपूर आहे, ऑनलाईन ब्लाऊजला डिमांड भरपूर आहे. आणि ज्यांनी माझ्याकडून पहिला घेतलेला आहे ती कुठली आली की डिझाईन पटकन उचलतात पहिला, कारण त्यांना माहीत आहे कपडा क्वालिटी वगैरे सगळ्या गोष्टी. तर हा पिवळा कलर आहे. ओनली एक्सेल साईजमध्ये हा एक कलर ॲड झालेला आहे. हा फक्त आणि फक्त एक्सेल कलरवाल्यांनीच घ्यावा, साईजवाल्यांनी, एक्सेलवाल्या ताईंनीच फक्त हा कलर घ्यावा. तर पुढचा जो पॅटर्न आहे खूप सुंदर असा पॅटर्न आहे, वेगळा पॅटर्न आहे. मी एक्सेलवाले पण दाखवेन आणि डबल एक्सेल पण दाखवेन याच्यामधले कलर. तर बघू शकता इंग्लिश कलर आहे हा, खूप छान असा कलर आहे. हे आहे हाताचं वर्क, हे सुद्धा वर्क एवढं सुंदर एवढं छान वर्क आहे, याला काही प्रॉब्लेम येत नाही. मध्ये पूर्णपणे बुट्टी आहे आणि गोट आहे बघा, गळ्याला गोट आहे. सगळ्या टोटली जेवढे ब्लाऊज दाखवले सगळ्या ब्लाऊजला हा गळ्याला गोट आहे, त्यामुळे कुठेही धागा दोरा वगैरे निघण्याचं टेन्शन नाही. फिनिशिंग किती सुंदर आहे तुम्ही बघू शकता. हे आहे ते हे वर्क केलेलं आहे, हे एम्ब्रॉयडरी वर्क आहे, जे वर्क तुम्हाला बॅक साईडनं दिसेल. हे बघा सगळं मजबूतीचं काम आहे. आणि ह्याची सुद्धा प्राइस जी आहे ते 300 रुपये तुम्हाला प्राइस असणार आहे. हे बघू शकता किती भारी दिसतोय ना ब्लॅक कलर. वर्क जवळून बघून घ्या, खूप सुंदर असा नीळ कलर, आपण जे नीळ घातल्यानंतर जो असतो ना तो कलर आहे. हा फेंट असा अबोली कलर आहे, जो फेंट अबोलीमध्ये येतो, डार्क अबोली नाही, फेंट. मी जसं म्हटलं ना की याच्यामध्ये शेड ना थोडेसे त्यांनी जे फेंट फेंट दिलेले आहेत, कारण बरेचसे पार्टीवेअर साड्या वगैरे अशा असतात की ज्याला आपल्याला अशा ब्लाऊजची गरज असते फेंट कलरची. तर एक हा अबोली कलर आहे आणि जसं म्हटलं ब्लॅक. हे एवढे कलर जे आहेत ते उपलब्ध आहेत एक्सेल डबल एक्सेल वाल्यासनी. आता याच पॅटर्नमध्ये एक्सेल साईज दाखवते. तर एक्सेल साईज तुम्हाला रेड कलर मिळेल, हा व्हाईट कलर आहे, पांढरा ब्लाऊज. ज्यांना पांढऱ्या कलरचा ब्लाऊज पाहिजे या डिझाईनमध्ये त्यांनी हा पटकन बुकिंग करावा. त्याच्यानंतर एक्सेल साईजमध्ये येत आहे मरून कलरचा ब्लाऊज, बघा हा मरून कलरचा ब्लाऊज येत आहे. त्याच्यानंतर फेंट गुलाबी, एकदम फेंट गुलाबी सुद्धा शेड जो आहे तो याच्यामध्ये आलेला आहे. तर असो हे कलर तुम्हाला मिळणार आहेत एक्सेल साईजमध्ये. पुढचा खूप सुंदर असा पॅटर्न हा डबल एक्सेल साईजमध्ये उपलब्ध झालेला आहे. त्यातला रेड कलर खूप सुंदर हा कलर आहे आणि वर्क बघा, याचा पण वर्क मला खूप आवडलेलं ताईनो, खूप सुंदर असं वर्क आहे. हे बघू शकता वर्क आणि हे फिनिशिंग बघा खूप सुंदर असं, आणि गोट सुद्धा दिलेला आहे, त्याच्यामुळे काही सुद्धा निघण्याचं टेन्शन नाहीये. की शोल्डर मधून पडतो का? आता बघा मी एवढा उशीर घालून तुमच्या पुढे आहे, अजिबात पडत नाही, अजिबात ब्लाऊज पडत नाही, एवढी मला फुल गॅरंटी आहे या ब्लाऊज बद्दल. खूप फक्त साईज बघून घ्या. तुम्हाला मिळत आहे हा पिवळा कलर, सगळे खोलून दाखवत नाही तुम्हाला, हा पिवळा कलर आहे. त्याच्यानंतर फेंट अबोली कलर आहे. फक्त व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला सगळं लक्षात येईल काय आहे काय नाही, कोणती साईज आहे. ही हे जे दाखवत आहे डबल एक्सेल दाखवत आहे. डबल एक्सेल ताईंनी पटापट बुकिंग करावं. हा फेंट गुलाबी कलर आहे, हा फेंट अबोली कलर जो फेंटमध्ये येतो, फेंट अबोली कलर, पांढरा कलर ज्यांना पाहिजे ह्या डिझाईनमध्ये तो हा पांढरा कलर. त्याच्यानंतर येत आहे baby pink colour. Baby pink colour बघा, शक्यतो बघा सगळ्यांच्या डिमांडचा विचार करण्यात आलेला आहे. बऱ्याच जणांना फेंट आवडतं, बऱ्याच जणांना डार्क आवडतं, तर जसं ज्यांना आवडतं तशा पद्धतीने मी कलर थोड्याशा डिझाईन वेगवेगळ्या उपलब्ध केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्येच एक जो मिळत आहे तो ब्लॅक कलर मला मिळत आहे डबल एक्सेल वाल्या ताईंसाठी. स्क्रीनवरती नंबर आहे 9096032192, याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअप केल्यानंतर पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती यातला ब्लाऊज एक घ्या, दोन घ्या, जसं तुम्हाला हवं तसं घ्या, पाठवून देण्यात येतील. दुसरी गोष्ट, प्राईस सांगितलेले आहे मी टोटली ब्लाऊज. पहिले हे जर ब्लाऊज सोडले हे 250 रुपयाला, पण बाकीचे सगळे टोटली ब्लाऊज जे आहे ते 300 रुपयाला. दोन एकत्र घेतले, कोणताही घ्या, दोन एकत्र घेतले तर 550ला, आणि जर तुम्ही साडीबरोबर एखाद्या साडीबरोबर जर घेतला तर तो तुम्हाला 250ला मिळणार आहे.